माझा नमस्कार, मी करण, आपलं सगळ्यांचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, I love मोहम्मदच्या बॅनर्सवरून देशभरात आज समाजातली शांतता भंग करण्याचा प्रयत्न होतोय. आतापर्यंत उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश, गुजरात किंवा दिल्ली यांसारख्या अनेक राज्यांमध्ये ही प्रकरणं पाहायला मिळाली आहेत. मी कालच रायबरेलीत घडलेल्या हिंसेबाबत व्हिडिओ केलाच होता की आज महाराष्ट्रात अशी घटना घडली आहे. मी त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं होतं की हे I love मोहम्मदचे बॅनर्स कोणत्या तरी वेगळ्या उद्देशानेच लावली जात आहेत. आणि आज अहिल्यानगरमध्ये एका रस्त्यावर कोणीतरी रांगोळी काढली होती. त्या रांगोळीत I love Mohammed हे शब्द इंग्रजीमध्ये लिहिण्यात आले आणि त्याच रांगोळीवरून त्या ठिकाणी दुर्गा माताची दौड गेली. त्यामुळे काही मुस्लिम नाराज झाले आणि त्यांनी पोलिसांकडे तक्रार केली. इथपर्यंत मला वाटलं की कोणीतरी हिंदूंमधल्या समाजकंटकाने ही घटना केली असेल, पण यानंतर जेव्हा मुसलमानांची गर्दी पोलीस ठाण्याच्या बाहेर जमा झाली आणि त्यांना पांगवण्यासाठी पोलिसांनी त्यांच्यावर फक्त सौम्य लाठीचार्ज केला आणि मग लाठीचार्ज केल्यावर हे मुस्लिम गेले नाहीत तर त्यापेक्षा मोठी गर्दी जमा करून पुणे छत्रपती संभाजीनगरच्या महामार्गाला या लोकांनी बंद करून अडवणूक केली. पोलिसांनी त्यांना बाजूला करण्यासाठी समजवण्याचा प्रयत्न केला तेव्हा याच समाजकंटकांनी त्यांच्यावर दगडफेक सुरू केला. नाईलाजाने पोलिसांना त्या गर्दीवर लाठीचार्ज करावाच लागला. आणि आता हे सर्व लोक मीडियासमोर येऊन नरेटिव्ह सुरू करतायत की Devendra Fadnavis आंनी किंवा त्यांच्या BJP सरकारने आम्ही फक्त मोहम्मदांचं नाव घेतलं म्हणून आमच्यावर लाठीचार्ज केली. ही घटना अजिबात साधी नाही आहे. यात एक पॅटर्न आहे ज्यात पाकिस्तान, अमेरिका आणि चीन सारखे देश सामील आहे. या घटनेच्या स्वरूपात भारतात काहीतरी मोठं कांड होण्याची शक्यता आहे आणि ते कांड किती मोठं असेल हे समजून घेण्यासाठी सर्वात पहिल्यांदा आपल्याला पहलगामचा हल्ला होण्याअगोदर ज्या छोट्या घटना घडल्या होत्या त्याला समजून घेणं गरजेचं आहे. आतंकवाद्यांनी ज्या ठिकाणी हिंदूंवर हल्ला केला ते शहरापासून पाच ते सात किलोमीटरच्या अंतरावर आहे. वरून हे स्थान जमिनी स्तरापासून आठ हजार फुटीच्या उंचीवर सुद्धा आहे. त्यामुळे इथे हल्ला करायचा असेल तर याची सर्वात पहिल्यांदा रेकी करावी लागेल. त्यासाठी आतंकवाद्यांना काश्मीरमध्ये घुसखोरी करून हल्ल्याच्या अनेक महिन्यांपूर्वीच यावं लागणार आहे. आणि एल ओ सी पार करून कुपवाडा जिल्ह्यात जेव्हा हे आतंकवादी सर्वात पहिल्यांदा आले असतील तो जिल्हा पहलगामपासून जवळजवळ दोनशे किलोमीटरच्या अंतरावर आहे.
आता प्रवासासाठी खाणं पिणं किंवा राहण्यासाठी जागा याची तरतूद करायला त्याने आपल्या गरजेची माणसंसुद्धा नेमली होतीच. हल्ल्यानंतर पोलिसांच्या नजरेतून लपण्यासाठी ते पाकिस्तानमध्ये परत जाण्यापर्यंत यांचं सर्व नियोजन तयार होतं आणि याची पूर्वतयारी करण्यासाठी कमीत कमी एक वर्षाचा तरी वेळ लागलाच असणार आहे. आणि दोन तीन महिने हे सर्व आतंकवादी चारही जण काश्मीरमध्येच राहत होते. त्यांना शरण देणारे काश्मीरमधलेच मुसलमान होते. तीन महिने काश्मीरमध्ये या सर्व नियोजनाची तयारी करून ते पाकिस्तानमधल्या आपल्या मालकाच्या सिग्नलची वाट पाहत होते आणि ते सिग्नल त्यांना मिळालं सोळा एप्रिल दोन हजार पंचवीसच्या दिवशी, जेव्हा इस्लामाबादमध्ये पाकिस्तानचा लष्कर प्रमुख आसिम मुनीरने एका कार्यक्रमात भाषण देताना म्हटलं की हिंदू आणि मुस्लिम हे एकमेकांपासून फार वेगळे आहेत. आपला धर्म, प्रथा, परंपरा किंवा विचार करण्याची पद्धतसुद्धा हिंदूंपासून पूर्णपणे वेगळी आहे. थोडक्यात आसिम मुनीर त्या भाषणात टू नेशन थेअरी किंवा द्विराष्ट्र सिद्धांत मांडत होता, जे सर्वात पहिलं या भारतात उत्तर प्रदेशमध्ये आज जे अलीगड विश्वविद्यालय आहे त्याचे संस्थापक सय्यद अहमद खान यांनी मांडलं होतं. आणि याच सिद्धांतामुळे अखंड भारताची एकोणीसशे सत्तेचाळीसच्या वर्षी फाळणी झाली, दोन भाग झाले. आणि हेच आसिम मुनीरचं वक्तव्य त्या आतंकवाद्यांसाठी सिग्नल होतं आणि या वक्तव्यामध्येच पहलगामच्या हल्ल्यामागचं मूळ कारण लपलेलं आहे. पहलगामच्या हल्ल्यात हिंदूंना मारणं किंवा नरेंद्र मोदींसमोर संकट उभं करणं हे पाकिस्तानचं कधीच उद्दिष्ट राहिलेलंच नाही आहे. आणि मी तर याही पुढे जाऊन म्हणेन की काश्मीर मिळवणं सुद्धा पाकिस्तानच्या सरकारचं शेवटचं लक्ष नाही आहे. आज समजा आपण त्यांना काश्मीर देऊ केलं, उद्या ते लोक अजून एक भाग आपल्याला मागतील. यांची मागणी कधीच संपणार नाही, कारण यामागचं खरं कारण भारताला स्वातंत्र्य मिळण्याच्या अगोदर ब्रिटिशांनी आणि मुसलमानांनी सुरू केलेला एक प्रकल्प आहे, ज्याला आज अमेरिका, त्यांची सी I A किंवा ज्याला आपण डीप स्टेट म्हणतो आणि पाकिस्तानची सरकार मिळून राबवते, ज्यांना मदत करण्याचं काम भारतातले आपले गद्दारसुद्धा करतायत. ब्रिटिश सरकार जेव्हा भारतात होती तेव्हापासूनच त्यांना एक गोष्ट नक्कीच लक्षात आली होती की अनंत काळासाठी आपण या भारत देशावर राज्य करू शकणार नाही आहोत. त्यांच्या अभ्यासकांनी आपली प्राचीन भाषा संस्कृत, आपल्या हिंदू सभ्यतेचा चांगला अभ्यास केला होता. अभ्यास केल्यानंतर त्यांना ही गोष्ट कळाली होती की जोपर्यंत ही हिंदू सभ्यता नपुसक म्हणून झोपलेली आहे तोपर्यंत जगातलं आपलं वर्चस्व कोणीही संपवू शकत नाही. त्यासाठी मग हिंदू सभ्यतेला कायमस्वरूपी नपुंसक करण्यासाठी काही उपाययोजना या लोकांनी तयार केल्या. त्यातलं पहिलं स्टेप असा एक अभ्यासक्रम तयार करायचा ज्याला वाचल्यानंतर हिंदूंनी स्वतःला आरशात पाहिलं की त्यांना आपण गुलाम आहोत हेच वाटलं पाहिजे.
आणि देशभरातल्या हिंदू समाजाला कधीही एकत्र न येऊ देण्यासाठी कधी दलित मुद्दावरती करा, कधी मग दक्षिण विरुद्ध उत्तर भारत करण्यासाठी आर्यन इन्व्हेजन थेअरी आणा आणि हळूहळू करून मुस्लिम समाजाला ताकद पुरवायला सुरुवात करा. कारण ज्यावेळी आपल्याला हा देश सोडून जाण्याची पाळी येईल तेव्हा देश सोडताना याला अखंड नाही तर हजार तुकड्यांमध्ये आपल्याला विभागता यावं. ब्रिटिशांनी आणि मुसलमानांनी तयार केलेल्या नियोजनाप्रमाणे हजार तुकडे तर नाही पण दोन तुकडे झाले. ब्रिटिशांना शेवटी भारत सोडावं लागलं, पण जाताना पाकिस्तानसारखा एक परम मित्र त्याने भारताच्या शेजारी तयार केला होता. आणि या दोन्ही देशांचं फक्त एकच लक्ष राहिलंय, ते म्हणजे हिंदू सभ्यतेला कोणत्याही परिस्थितीत आपल्याला जागृत होऊ द्यायचं नाहीये. आणि त्यासाठीच तर पहलगामचा हल्ला झाला होता. भारत देश आज आर्थिकदृष्ट्या प्रगतिशील मार्गावर जलद गतीने पळतोय. नरेंद्र मोदी जेव्हापासून भारताचे पंतप्रधान झालेत तेव्हापासून तर अमेरिकेसारखे राष्ट्र आपल्या परराष्ट्र नीतीवर नियंत्रण ठेवू शकत नाहीयेत. नरेंद्र मोदींनी पहिल्या दिवसापासूनच हे घोषित केलंय की परराष्ट्र नीती ही आमच्या इच्छेनुसारच चालणार. त्यामुळे नरेंद्र मोदींचं शासन आणि भारत हा नेहमीच गृहयुद्धामध्ये किंवा दंग्यांमध्ये अडकलेला असावा. या कारणामुळेच आसिम मुनीरने हिंदू मुस्लिम कधीही एक राहू शकत नाहीत असे दंगे भडकवणारे भाषण केले होते. आणि त्याच नियोजनाचं पुढचं स्टेप पहलगाममध्ये आतंकवाद्यांनी हिंदूंना कलमा वाचायला येतोय का नाही हे पाहिल्यानंतर त्यांची पॅन्ट काढून त्यांचा खतना झालाय का नाही हे चेक केल्यानंतर आणि पूर्ण पुष्टी करून ते हिंदूच आहेत हे समजल्यानंतरच त्यांच्या कपाळात थेट गोळ्या झाडल्या होत्या. पण नरेंद्र मोदींनी पाकिस्तानला उत्तर देत देशातली शांतता सुद्धा कायम ठेवली. पाकिस्तानचं नियोजन पूर्णपणे अपयशी ठरलं आणि भारतात कोणत्याही प्रकारचं एक सुद्धा दंगा भडकलाच नाही. पण या सी I A सारख्या संस्था किंवा पाकिस्तानसारखे देश इतक्या लवकर शांत बसणाऱ्यातले नाही आहेत. भारतावर छोटा गाव तर छोटा, पण घाव आपल्याला घालायचाच आहे हे यांचं पॅटर्न राहिलेलं आहे. आणि ते घाव घालण्यासाठी यांच्याकडे एक जादुई डब्बा आहे ज्याच्यात अनेक नियोजन लपवले आहेत या लोकांनी आणि त्यातूनच एक नवीन पॅटर्न I love मोहम्मदचा या लोकांनी काढलाय, ज्याला वापरूनच भारताला तीन मोर्चांवर अडकवण्याचं नियोजन या लोकांनी तयार केलंय. यातला पहिला मोर्चा बॅनरच्या नावाखाली देशभरातला अंडरग्राऊंड इस्लामिक स्लीपर सेल पुन्हा जागृत करायचा, त्यांच्याद्वारे गर्दी जमा करून पोलिसांवर दगडफेक करायची आणि मग त्याच्या उत्तरात पोलिसांनी यांच्यावर लाठीचार्ज केली की मीडियासमोर येऊन विक्टीम कार्ड समोर करायचं की मोहम्मद यांचं नाव घेतल्यामुळेच आमच्यावर लाठीचार्ज झाला.
आणि मग यानंतर हे लोक शांत बसणार नाहीत, तर यापेक्षाही मोठी गर्दी जमा करून अजून काहीतरी मोठं कांड करण्याचा प्रयत्न करणार. आणि समजा या गर्दीतल्या एकाही व्यक्तीला पोलिसांनी किंवा हे लोक स्वतःलाच गोळ्या घालून घेतील आणि याची जबाबदारी पोलिसांवर, सरकारवर टाकतील आणि या एका हत्येवरून देशभरात हिंसा भडकून जाईल. आणि मग यानंतर यांचं नरेटिव्ह पुढे न्यायला भारतीय राजकारणात ओबेसी किंवा राहुल गांधींसारखे नेते आहेतच. या लोकांनी आपल्या भाषणात किंवा पत्रकार परिषदांमध्ये या गोष्टी बोलायला सुरुवात केल्या की मोहम्मद म्हटल्यामुळे लोकांवर गोळ्या झाडण्यात आल्या, तेव्हा या बातम्या जागतिक स्तरावर छापल्या जातील आणि असं नरेटिव्ह सुरू होईल की भारत देशातले हिंदू बहुसंख्यक अल्पसंख्यक मुसलमानांवर अत्याचार करतात. आणि जसं या मीडियाने आज जागतिक स्तरावर इस्रायलला एका कोपऱ्यात ढकललंय, तसंच भारतावर सुद्धा करता यावं हे यांचं नियोजन आहे. आणि तुम्हाला वेगळं सांगायची गरज नाही आहे, पाकिस्तानसारखे देश किंवा सी I A सारख्या संस्था या नरेटिव्ह बांधणीमध्ये किती जास्त पारंगत आहे, यांचा इतिहास तुम्ही तपासून पाहू शकता. याचं उत्तम उदाहरण म्हणून तुम्ही पॅलेस्टीनकडे एकदा पहा, तुम्हाला कळेल की नरेटिव्ह कसं बांधलं जातं. म्हणजे मोदींसमोर दोन मोर्चे उघडतील. सगळ्यात पहिलं देशात होणारे दंगे सांभाळणं आणि दुसरं जागतिक स्तरावर जे नरेटिव्ह आपल्या विरोधात उभं केलं जातं आहे त्याला मोडणं. आणि या दोन मोर्चांचा फायदा घेत तिसरा मोर्चा उघडेल जेव्हा पाकिस्तानची सेना भारत सरकारच्या विरोधात सैन्य किंवा आतंकवादी हल्ला करेल. आणि मी ऑपरेशन सिंदूर झाल्यापासून म्हणतोय की आसिम मुनीर इतक्या लवकर शांत बसणाऱ्यातला नाही आहे. पाकिस्तानमध्ये आज त्याची ताकद इतकी कमी झाली आहे की ती परत मिळवण्यासाठी भारताच्या विरोधात त्याला कधी ना कधी काहीतरी करावं लागणारच आहे. आणि हे दोन मोर्चे उघडल्यानंतर जेव्हा भारतात अस्थिर परिस्थिती निर्माण होईल तेव्हा त्याच्यासाठी यापेक्षा दुसरी उत्तम संधी नसणार आहे. त्यामुळं मी म्हणतोय की I love Mohammed सारखे पॅटर्न जेव्हा देशभरात एकसारखे राबवले जातात आणि ते उघड्या डोळ्यांनी आपल्याला दिसतंय की उत्तर प्रदेश, महाराष्ट्र, गुजरात किंवा दिल्ली किंवा मग वेगवेगळ्या राज्यांमध्ये एकाच प्रकारे पॅटर्न जेव्हा राबवलं जातं तेव्हा हे नैसर्गिक समजणं पूर्णतः मूर्खता असते. आणि त्यावरून Devendra Fadnavis आंना हे मला सांगायचं आहे की महाराष्ट्रात शांतता राखण्यासाठी मुख्यमंत्री आणि गृहमंत्री म्हणून तुम्हाला सावध राहण्याची गरज आहे आणि या पॅटर्नला संपवण्यासाठी तुम्हाला योगी पॅटर्नला उपयोगात आणावंच लागणार आहे. कारण उत्तर प्रदेश हा एकमेव राज्य असा आहे ज्यांनी या I love मोहम्मदच्या पॅटर्नला संपवण्यात यश मिळवलेलं आहे. असो मित्रांनो, याबद्दलची तुमची मतं तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये अवश्य लिहून कळवू शकता आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.